एजन्सी घेतली काय?
हा? फोन नाही, पोरं सोडून मग ते काम चालू. हळूहळू.
जास्त मोठं झालं तो.
चक्कर नको मारायचं, साईड टिकून बस. माझं नाव मंगेश भिकाजी शिंदे, मी तालुका येवला, गाव अंदरसूल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेबांचं 68वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त 1068 मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारत आहे. याआधी पण मी बाबासाहेबांची प्रतिमा बाजरीची भाकर असेल, त्याच्यानंतर पिंपळाचं पान असेल, अशा अनेक प्रकारे मी महापुरुषांना अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना हेच माझं अभिवादन असेल.